महिलांवर अत्याचार करणाऱ्याला सोडू नका, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आदेश. महिलांचं सबलीकरण केवळ आमच्या काळात, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जळगावात दावा. नारपार गिरणा योजनेला सरकारची मान्यता, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची माहिती. राज्यातील 50 लाख महिलांना लखपती बनवणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा निश्चय. ई कॉमर्सच्या माध्यमातून महिलांना बाजारपेठ उपलब्ध करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. ओबीसी दलित महिला मिस इंडिया झाल्या नाहीत, प्रयागराज इथं राहुल गांधींकडून वायफळ वक्तव्य. भाजपाला निवडणुकीची भीती, आदित्य ठाकरे यांची टीका.